बांधकाम कामगारांना साहित्य वाटपाच्या कार्यक्रमात गोंधळ, कर्मचारी वेळेवर येत नसल्याचा संध्या रणवीर यांचा आरोप. उमरखेड तालुक्यातील तसंच महागाव तालुक्यातील बांधकाम कामगार मोठ्या संख्येनं उमरखेड येथील अनंतराव देवसरकर सभागृहामध्ये सकाळी सहा वाजल्यापासून रांगेमध्ये उभे होते. मात्र कर्मचारी एक वाजता आले, असं मत लाभार्थी तसंच संध्या रणवीर यांनी व्यक्त केलंय. त्याचबरोबर कामगारांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येत असून काही महिलांच्या हातातून रक्त येत होतं, त्याच्याकडे सुद्धा कुणीही लक्ष दिलं नाही, असं संध्याताई रणवीर यांनी सांगितलं. यावेळेस नागरिकांना उभं राहण्यासाठी सावलीची कोणतीही व्यवस्था करण्यात आली नव्हती, त्यामुळे लाभार्थ्यांना खूप मोठा त्रास सहन करावा लागला. याविषयी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महागाव तालुका अध्यक्षा संध्या रणवीर यांनी कर्मचारी यांना विचारणा केली असता कर्मचारी यांनी आवाज वाढवू नका अशा भाषेत त्यांना बोलण्यात आलं. मागील पाच वर्षांपासून बंद असलेली योजना निवडणुकीच्या तोंडावर अचानक कशी सुरू झाली, असा प्रश्न नागरिकांना आता पडला आहे. Bureau report, Marathi nine news.
त्यांचं हाल कसं होत आहे तुम्ही पाहू शकता. सहा वाजल्यापासून बोलवलेलं आहे, एक वाजता वाटपासाठी आलेले आहेत आणि तिथं पण एवढी गर्दी करत आहेत, लेकरांचं ऐकत नाही, बायांचं ऐकत नाही, मनमानी करत आहेत. प्रत्येक गोष्टीमध्ये काही बोलाय गेलं तर क्रॉस करत आहेत. आमदार साहेब आले होते, फोटो वगैरे काढलेत आणि निघून गेलेले आहेत. तिथे यांना बसायसाठी मंडपाची सुद्धा सोय नाही आहे, ऊन आहे सगळं आणि लेकरं रडत आहेत, तर ब्लड निघत आहे बायाचं, तरी व्यवस्थित काळजी घेत नाही आहेत.